इकडून ही चमचा मला असा आला आणि पलीकुंड वाहन आलो तर त्या खड्ड्यात असं चाकीम तिकडं पडलं खाली पाहिल्या कुठं बाजूला इकडून एक चार चाकी चालली होती आणि मोटरसायकल यायला लागली होती डॉक्टर तर ते पण आता पडता पडता वाचले ते पाहायला लागले आपल्याला वेळ असेल तर दोन मिनिट आपण पण काल मी बोलली त्यांच्याशी आणि ते पूर्णपणे नॅशनल हायवेकडे त्यांच्याबद्दल त्यांच्या अधिकारी जे आउट ऑफ उद्या किंवा परवा त्यांच्याबद्दल आपण घेतली आता आमची काय सगळ्यांची मागणी आहे की हे जे रोखंडी रोलिंग आहे ते पूर्णपणे पण मेन म्हणजे मला कळत नाही प्रशासन एकदा हलक पाच एवढं सगळं एवढ्या मोठ्या पुलावर दहा गावची कमीत कमी दहा ते पंधरा गावची ह्या पुला जेव्हा पयन आहे